हैदराबाद गॅजेटियरमधील कुणबी नोंदीनुसार मराठ्यांना ओबीसीत समाविष्ट करण्याच्या मागणीला आता यश आलंय. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात केलेल्या आंदोलनानंतर शासनाने हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा शासन निर्णय घेतला. परंतु आता याच हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदीनुसार बंजारा समाजाने अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यात यावा अशी मागणी केली आहे. आता याचं कारण म्हणजे मूळ हैदराबाद गॅजेटियरमधील उल्लेख नॉमेडिक ट्राईब असा आढळून आलेला आहे. या सगळ्या गदारोळात भटक्या विमुक्त जातींनी देखील याच आधारावर आम्हाला ST मध्ये समाविष्ट करा अशी मागणी केली आहे. भटक्या विमुक्त जातीच्या या मागणीला कितपत आधार आहे? भटक्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी प्रयत्नात असलेले दोन लक्ष्मण कोण आहेत? या सगळ्यांची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव विठ्ठल निर्माण, तुम्ही पाहताय बात बंजारे. गाढव डुक्कर पाळून उदरनिर्वाह करणारा, गावकुसाबाहेर पाल टाकून राहणारा, प्रवाहाच्या कोसो मैल दूर फेकल्या गेलेला समाज म्हणून आपण कैकाडी समाजाला ओळखतो. यासोबतच गुन्हेगारीचा सिक्का जन्मासोबतच सोबत घेऊन पडलेला, त्या अवस्थेत तग धरून राहणारा पारधी समाज हा कथित विचारवंतांच्या चिंतनाचा विषय कधीच राहिलेला नाही. ना कधी शासन दरबारी या समाजाच्या प्रश्नाची दखल घेतली गेली आहे. विंचवाच्या बिराडासारखं पोटाची खळगी भरण्यासाठी मिळेल त्या ठिकाणी पडेल ते काम करून जगतोय तो भटका समाज. चर्चेच्या पटलावर तेव्हा आला जेव्हा दोन आत्मकथकांनी सारे मराठी साहित्य उजळून निघालं. सातारा जिल्ह्यातील कैकाडी समाजाच्या लक्ष्मण माने यांनी उपरा हे आत्मकथन लिहिलं. त्यानंतर या समाजाच्या प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. नवनवीन तरुण पुढे येऊन दयनीय अवस्था सांगू लागले. त्यापैकी एक म्हणजे लक्ष्मण गायकवाड. लातूर जिल्ह्यातील असलेले लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या हे आत्मचरित्र प्रकाशित झालं. त्यानंतर भटक्यांचा प्रश्न महाराष्ट्राला, देशाला ठाऊक झाला. भटक्यांचं वास्तवदर्शी चित्रण साहित्यात प्रगटलं. मात्र समाज त्याच स्थितीत राहिला. लक्ष्मण गायकवाड आणि लक्ष्मण माने यांनी सुरू केलेला समाजाच्या परिवर्तनाचा लढा आजही अखंड सुरू असल्याचं दिसतंय. आता तो लढा नव्यानं चर्चेला जाण्याचं कारण हैदराबाद गॅजेटियर ठरले. पण आदिवासी समाजात समाविष्ट करण्याची भटक्या विमुक्त समाजाची मागणी जुनीच आहे. या मागणीनंतर धनगर आणि आता बंजारा समाजाने देखील आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. लाभाच्या पदांवर असलेली मक्तेदारी संपुष्टात आणण्याचं काम गेली काही वर्ष आरक्षणाच्या माध्यमातून केली गेली आहे. पण याचा लाभ भटक्या जमातींना अल्प प्रमाणात झाल्याचं दिसून येतं. विषय केवळ हैदराबाद गॅजेटियर पुरता मर्यादित नसून भटक्या समाजांची सर्वांगीण उन्नती होणं अपेक्षित आहे.